नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मस्त असे रंगीत उकडीचे मोदक बनवणार आहोत. पण हे उकडीचे मोदक तांदळाच्या पिठाचे नाहीये बरं का, हे मी रव्याचे बनवलेत. अतिशय मस्त होतात. मोदकातलं सारणसुद्धा अप्रतिम बनून तयार झालंय. रेसिपी अशीच्या अशी फॉलो करा, अतिशय मस्त असे हे मोदक बनून तयार होतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात अगोदर इथे आपल्याला उकड काढायची आहे, त्याकरता पाणी गरम करायला घेतलंय. कुठल्याही एका वाटीचं ग्लासचं प्रमाण घ्या पाणी मोजण्याकरता किंवा इतर साहित्य मोजण्यासाठी. दीड वाटी जसं काय आपण इथे पाणी घेतलेलं आहे. मी मेजरिंग कपचा वापर केला आहे, पण आपण वाटीचंच प्रमाण घेऊया. यामध्ये थोडंसं दोन ते तीन चिमूट मीठ घातलंय आणि अर्धा चमचा साजूक तूप घालायचं आहे, म्हणजे छान उकडीच्या मोदकांना चकाकी येईल आणि चवही छान लागेल. आता ह्या पाण्याला छान आपल्याला उकळ येऊ द्यायची आहे. उकळ आली की यामध्ये आपल्याला बारीक रवा घालायचा आहे. जाड रवा असेल ना तर तो सुद्धा तुम्ही मिक्सरला फिरून घेऊ शकता. यामध्ये मी साधारण एक कप रवा घातलेला आहे बारीक आणि अगदी थोडंसं दूध घातलंय, कारण थोडासा पांढरा रंग यायला हवा आणि चवही छान लागते यामुळे. आता अलगदपणे छान मिक्स करत घ्यायचं आहे आपल्याला. गॅसची फ्लेम मोठी होती, कमी केली मी आणि कमी आचेवर छान हा रवा मिक्स करत साधारण दीड ते दोन मिनिटासाठी ना परतून घेते, जोपर्यंत त्याचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत. लक्षात असू द्या, एक वाटी रव्यासाठी दीड वाटी पाणी घालायचं आणि वरतून तीन चार चमचे दूध घातलेलं आहे. चुकीने जर जास्त पाणी झालं किंवा मिश्रण सैलसर झालं ना तर यामध्ये वरतून तुम्ही आणखी रवा टाकून आणि पुन्हा हे वाफवून घेऊ शकता. आता छान याचा घट्टसर गोळा झालाय. छोटंसं मिश्रण हातावर घेऊन असं गोल गोल फिरून बघते बघा, हाताला बिलकुल चिकटत नाहीये. छान मस्तपैकी हे वळल्या जात आहे आणि हवं तसं याला आकारसुद्धा देता येतोय, कुठेही तडा जात नाहीये चपटा केला तरी हा गोळा. तर व्यवस्थित हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता हे झाकून आपण ना असंच वाफवत ठेवून देऊयात. तोपर्यंत इथे आपण आता आपलं सारण बनवून घेऊयात मोदकांसाठी. पॅनमध्ये सर्वात अगोदर एक मोठा चमचा खसखस मी घेतलेली आहे, गरम करून घ्यायची. खसखसची चव अप्रतिम लागते. हलकासा लालसर रंग आलाय. खसखस छान भाजल्या गेली की यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा. मी डायरेक्टली अर्धा ओला नारळ मिक्सरला बारीक करून घेतलाय. तुम्ही नारळ किसून घेऊ शकता, खवून घेऊ शकता. आता एखाद मिनिटासाठी परतून घ्यायचं, म्हणजे याचा ओलावा किंवा यातलं पाणी कमी होईल आणि जितकं नारळाचं चव असेल तितकंच आपल्याला त्यापेक्षा निम्मा यामध्ये गूळ घालायचा आहे, तोही चिरून घातलाय. सुंठ वेलचीची पूड घातली आहे साधारण अर्धाचा चमचा. जायफळसुद्धा यामध्ये थोडंसं किसलेलं होतं चिमूटभर. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि गूळ वितळेपर्यंतच आपण हे गरम करणार आहोत. जर जास्त गरम केलं ना तर काय होतं, हे मिश्रण कडक होतं, कडक होऊ लागतं. त्यामुळे छान इथे आता गूळ वितळला गेलाय आणि गॅस बंद केला. सारण आपलं तयार आहे. तोपर्यंत इथे हे रव्याचं मिश्रणसुद्धा छानपैकी भिजून मुरून तयार झालेला आहे, वाफवलं गेले, अजूनसुद्धा हे बऱ्यापैकी कमी आहे. तर मळण्याकरिता ना ताटामध्ये मी काढून घेतलेला आहे. हाताला बऱ्यापैकी चटका लागतोय, थोडंसं मी यातली वाफ निघू देते आणि छान आता मळून घेतलंय. आता हे मी रंगांमध्ये बनवणार आहे वेगवेगळ्या, तर चार भाग मी करून घेते. एक पिवळा रंग, एक लालसर केशरी रंग, एक हिरवा रंग आणि एक सफेदच ठेवणार आहे. एका रंगामध्येही करू शकता किंवा रंग न घालता केले तरीसुद्धा चालेल. असे चार उंडे याचे मी आता करून घेतलेले आहेत. सर्वात अगोदर यामध्ये ना मी आता पिवळा रंग मिक्स करून घेते. तर पावडर कलर आहे माझ्याकडे, त्यामुळे थोडासा जास्त टाकते. पावडर कलर जास्त टाकावा लागतो आणि जर तुमच्याकडे लिक्विड फुल कलर असेल ना तर त्याचे फक्त दोन ते तीन थेंब पुरेसे असतात. चांगलं मिक्स करून घेतलं आणि चांगला आता हा उंडा मी मळून घेते. कलर छानपैकी सगळं उंड्यामध्ये व्यवस्थित मिक्स झायला पाहिजे. तर बघा हा गोळा आता मळून तयार झाला आहे पिवळ्या रंगाचा. दुसरा आहे तो म्हणजे सफेद, तो सुद्धा मळून आणि तसाच ठेवणार आहे. त्यानंतर तिसरा गोळा घेतला आहे, यामध्ये लालसर केशरी रंग घातला आहे, थोडासा ना नारंगी आहे. यावर दोन ते तीन थेंब ना मी पाण्याची किंवा दुधाची टाका, मी दुधाचे टाकलेत म्हणजे छान रंग त्याचा निखरून येईल आणि छान मिक्स करत बघा पुन्हा हा सुद्धा गोळा मळून घेतलाय. असाच मी हिरवा सुद्धा रंग रंगाचा इथे गोळा तयार करून घेतलाय मळून. आता पिवळ्या रंगाचा गोळा घेऊन त्याची अशी लांब सडक आपल्याला एक लाटी वळून घ्यायची हाताने, कारण याच्या आपल्या छोट्या छोट्या लाट्या बनवायच्या आहेत. तर तुम्हाला त्याही दाखवते कशा बनवायच्या. असं सगळं मिश्रणाचे गोलाकारामध्ये वळून घेतलं ना की एकावर एक ठेवायचे. खाली दोन रंग आहेत, यावर आणखी दोन रंगाच्या ह्या लाट्या ठेवायच्या. आता ह्या व्यवस्थित हाताने दाबून घ्यायच्या, म्हणजे एकमेकाला ह्या चिकटायला हवा, पण कलर एकमेकांचा एकमेकांमध्ये मिक्स होणार नाही याची काळजी घ्या. असं छानपैकी प्रेस करायचं, दाबायचं, म्हणजे या लाट्या एकजीव होतील. यापेक्षा आता मोठ्या आकारामध्ये थोडंसं मी वळवून घेतलेलं आहे आणि बघा असे याचे आता तुकडे करून घेते, म्हणजे याच्या लाट्या पाडायला आपल्याला सोपं जाईल. तर हे बघा असे छोटे छोटे काप आता याचे मी करून घेते आणि साधारण एवढी अशी लाटी एक तुम्ही कट करून बघायची आणि त्याचा मोदक करून बघायचा, त्यावरून तुम्हाला अंदाज येईल की कितपत आपल्याला हे कमी जास्त कापायचं आहे किंवा मोदक कसा कमी जास्त की छोटा किंवा मोठा हवा आहे त्यानुसार कापून घ्यायचं. सर्व लाट्या कापून तयार करून घेतल्या, गोल करायची गरज नाहीये. तसंच लगेच अंगठ्याच्या मदतीने याची मी वाटी करून घेतले आणि याला आता कळ्या पाडून घेऊयात. अंगठ्या शेजारच्या बोटाने अलगद थोडंसं पीठ पाठीमागे ढकलायचं आणि त्या शेजारच्या दोन्ही बोटाने ना चिमटीत असं याची कळी पाडून घ्यायची. खूप सोपं आहे बनवायला, काही अवघड नाहीये. एकदा दोनदा प्रॅक्टिस केली की सहज तुम्हाला याच्या कळ्या पाडता येतील. आतमध्ये आता पाहिजे तितकं सारण भरून घेतलंय आणि छान आता मोदक व्यवस्थित बंद करायचा. जर कुठेही थोडासा जरी होल राहिलं किंवा मोदक उघडा राहिला ना तो उकडण्या उकडल्यानंतर तो मोकळा होतो किंवा उघडला जातो, छान बंद राहत नाही. त्यामुळे व्यवस्थित मोदक बंद करणं खूप गरजेचं आहे. व्यवस्थित बंद करून इथे सुबक असा कळ्याचा मोदक आपला बनवून तयार झालाय. रंगीत किती छान दिसतोय ना. अशाच प्रकारे आता सर्व मोदक तयार करून घेऊत. पण जर तुम्हाला हाताने याची वाटी बनवायची नसेल तर असं लाटून सुद्धा तुम्ही बनवू शकता. एक एक लाटी लाटून घ्यायची, एक सारखं सगळ्या बाजूने लाटायची, म्हणजे रंग सारखाच पसरला जातो आणि सारखा रंग दिसेल. तर याच्या सुबक अशा छान मस्त अकरा पाकळ्या झालेल्या आहेत. आतमध्ये सारण भरलं आणि छान मोदक आता बंद करून घेते. आणि असं हाताने जमत नसेल ना तर तुम्ही साच्याचा वापर करून सुद्धा हे मोदक बनवू शकता. तर बघा सर्व मोदक मी अशाच कळ्या पाडून छानपैकी बनवून घेतलेला आहे. वाफवण्याकरता कढईमध्ये तांब्याभर पाणी गरम केलंय आणि होल असलेली प्लेट घेतली, त्यावर थोडंसं साजूक तूप लावून घेते. म्हणजे यावर आपण आता आपले मोदक वाफवून घेऊ. पाण्याला चांगली उकळ आली आहे, त्यानंतरच यावर मोदक ठेवायचे. एक एक करून सर्व मोदक आता मी या होल असलेल्या प्लेटवर ठेवून घेते. इडली पात्रामध्ये सुद्धा वाफवू शकता, स्टीमर असेल तर उत्तम आहे. तर साधारण एक पंधरा मिनिटासाठी ना हे मोदक मी वाफवून घेतलेले आहेत. मध्यम आचेवर झाकण काढून बघितलं, अतिशय गरम आहे. हलकेसे थंड होऊ देते आणि मग एका प्लेटमध्ये सर्व करून घेते. मोदक उकडल्यानंतर ना यावर आणखी छान चकाकी येते, शाईन येते. बघताना किती छान मोदक चमकताय आणि यामध्ये आपण साजूक तूपसुद्धा घातलंय, त्यामुळे अतिशय चकचकीत असे हे मोदक बनून तयार झालेले आहेत. गणपती बाप्पासाठी नक्कीच ह्या रव्याच्या उकडीचे मोदकची रेसिपी करून बघा, कशी वाटली हे कमेंटद्वारे कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.